तुला वाटतं हेमंत ढोमेने आम्हाला रूममध्ये बसून गॉसिप करायला वेळ दिला असेल? अरे यार, माझे शॉपिंगचे किस्से झालेत खूप. ही आमची चुलबुली सायली संजीव.
सायली खादाड.
एक मलाच का विचारतेस हा प्रश्न?
सो मज्जा पिंकला तर तुम्ही खूप प्रेम देताय, तुमचे कमेंट्स येत आहेत, बरंच काय काय होत आहे आणि तेच छान छान कॉन्टेंट घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो आणि असे छान छान व्यक्ती आहे माझ्यासोबत. सो निर्मिती ताई आहेत, तर खूप खूप स्वागत आहे मज्जा पिंकवर. आपण झिम्मा 2चा एक Rapid fire आणलाय, एकदम पटापट असणार आहे. सो करूया सुरुवात. गर्ल्स ट्रिप की solo trip?
Girls trip.
Yes. Jhimma 1 की झिम्मा 2?
Jhimma.
<laughs> हे बेस्ट उत्तर. ओके. झिम्मा किंवा झिम्मा 2ची फेवरेट कोस्टार जर एकीला कोणाला निवडायचं असेल तर?
सुहासताई.
वा. तुमच्याशिवाय समजा तुमच्या रोल शिवाय त्यातला कुठलाही एक रोल निवडता आला करायला तर तो कोणता असेल?
क्षितिज जोगने जो रोल केलाय मीताचा, तो फार सुंदर रोल आहे. असा रोल करायलाही मला खूप आवडेल. आता वय नाही आहे माझं तो रोल करायचा, पण असा रोल करायला आवडेल.
नक्कीच नक्कीच. ट्रिपवर असताना तुमची जर बॅग उघडली, निर्मिती सावंतची बॅग उघडली तर त्यामध्ये ही गोष्ट सापडणारच
कुठलीही गोष्ट तू फक्त you name it, ती गोष्ट माझ्या बॅगमध्ये असते.
आहे. वा. <laughs> सगळं म्हणजे फक्त उघडायची कोठी आहे.
हां, पिन टू पियानो माझ्या बॅगमध्ये असतं.
वा वा, त्यांच्यावर ट्रिपवरती जायलाच पाहिजे. म्हणजे झिम्मा शूटवर असताना किंवा म्हणजे त्या शूट करताना कशात जास्त मजा आली? ओके, रूममध्ये गॉसिप करण्यात की सेटवरती वेळ काढून शॉपिंग करण्यात?
तुला वाटतं हेमंत ढोमेने आम्हाला रूममध्ये बसून गॉसिप करायला वेळ दिला असेल?
पण तू शॉपिंग तू केली आहेस, तू लास्ट टाइम ही फार वेळ काढून तुझी जी काय लाल कलरची बॅग होती ती जी तू काय घेतली होतीस त्याचा किस्सा मी विसरणार नाहीये.
अरे यार, माझे शॉपिंगचे किस्से झालेत खूप. मी सांगू का, आम्ही आधीच किटकिट करत होतो, मी आणि सुचित्रा. मेन सिटीमध्ये आम्ही शूट करत नव्हतो. आम्ही कुठेतरी इंटिरियर्स नाही, फार अत्यंत सुंदर सुंदर निसर्गरम्य ठिकाणी आम्ही शूट करत होतो.
थोडे इंटिरियर्स मध्ये शूट ठिकाण.
तर आमच्या दोघींचं म्हणणं होतं की यार निसर्गरम्य वगैरे ठीक आहे, पण ते शॉपिंगचं काय, ते कधी करायला मिळणार आम्हाला? आणि आम्ही म्हणजे आम्हाला जिथे आमचं हॉटेल होतं तिकडे आम्ही गेलो आणि जेव्हा जात होतो तेव्हा आजूबाजूला पूर्ण असं ग्रीनरी, ते काय त्यांचे असतात लॉन, लॉन सगळीकडे ग्रीन, मग ते त्यांचे होळ वगैरे असं सगळं सुंदर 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 होतं.
वा.
जवळपास एक दीड तास सगळं सुंदर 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 होतं. पण आमच्या दोघींचंही मन लागत नव्हतं की पण मग इथे शॉपिंग कुठे करायचं आम्ही. आम्ही ढोम्याला म्हटलं की काही सीन्स आहेत ना, तो मला हो शॉपिंगचे सीन्स आहेत तेव्हा करा तुम्ही जाऊन काय करायचं ते.
जायचं.
मग म्हटलं हा मग आता छान होईल शूटिंग.
मग ठीक आहे. उत्तर मिळालेलं आहे. ट्रिपवर जाताना ही चूक टाळताच टाळता.
नाही, कुठल्या चुका टाळत नाही मी. मी चुका होऊ देते, म्हणजे पुढच्या ट्रिपवर त्या चुका सुधारता येतात.
वा. बाहेरच्या देशात असताना मुलींसाठी एक सल्ला काय असेल? Because आता तुम्ही इतकं शूट करून आलाय, बघितलंय बाहेर.
कॉन्फिडंट व्हा. म्हणजे मी सांगते, मी सुरुवातीला ना म्हणजे मी एकटी जायला तशीही घाबरत नाही, पण असं बापरे आता तिथे जाऊन कसं बोलायचं, मग आता काउंटरला का जाऊन काय सांगायचं, असं माझं खूप व्हायचं. पण मला वाटतं या झिम्मानेच आम्हाला हे अनुभव दिलेत की कॉन्फिडंट व्हा, जसं जसं तुम्हाला इंग्लिश येतं ते बोला, जसं तुम्हाला एक्सप्रेस होता येईल ते एक्सप्रेस करा, पण तुम्ही कॉन्फिडंटली पुढे जा, तर मग तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येणार.
नक्कीच. आणि हिंदीत कसं रिॲक्ट व्हायचं आणि कसं कॉन्फिडेंटली बोलायचं ते तर काय दाखवलं ते बोलू शकता, तेही भूताशी.
मी सिनेमात दाखवलं मी किती कॉन्फिडंटली. नाही नाही, हां भूताशी बोलते आणि मी त्या पोलीस इन्स्पेक्टरशी बोलते ना, त्याला तो कॉन्फिडन्स पाहिजे आपल्यामध्ये.
हा हा राईट, तेही येस, त्याला तो कॉन्फिडन्स, एक्झॅक्टली. सो येस, आता हे पटापट आहे. झिम्मा टीम मधलं हे कोण आहे हे सांगायचं आहे. ओके, सबका यार.
सिद्ध्या.
ओके. गोंडस गॉसिपर.
नाही क्षिती नाही, सुचित्रा.
सुंदरी.
ही आमची चुलबुली सायली संजीव.
सायली. बडबडी. स्वतःचं नाव घेऊ शकता.
बडबडी पण तीच आहे.
ओके. खादाड.
एक मलाच का विचारतेस हा प्रश्न?
स्वतःचं नाव घेऊ शकतो आपण.
नाही पण तू मलाच विचारतेस, मला काय माहिती कोण आहे.
Okay. Sleeping beauty.
Sleeping beauty नाही, कारण नाही झोपू द्यायचं आम्हाला, खूप काम करायला लावायचा.
कमाल शेफ.
मी सांगते तुम्हाला आता की आम्ही बाहेर गावी होतो आणि बाहेर गावी परदेशात आम्हाला भाकरी आणि लसणाची चटणी आम्हाला करून घातली आहे.
रिंकू राजगुरू आणि सायली संजीवनी गरमागरम भाकऱ्या केल्या होत्या त्यांनी आणि लसणा, माझ्या तोंडाला पाणी सुटलं, लसणाला अशी फोडणी घालून लाल तिखट घालून अप्रतिम हे केलं होतं, चटणी केली होती सायलीने, कारण आपण थोडंसं कंटाळतो ना बाहेरचं खाऊन.
वाह! <chuckles> वाह, वाह, वाह! हो, हो. ॲक्चुअली तिकडचं जेवण.
आणि त्यानंतर मग सुहासताईंनी थालीपीठं केली होती. काय काय म्हणजे आमची तिकडे चंगळ होती हां जेवणाची.
हो, हो. ते सगळे yes, best, best.
तर त्यामुळे आमच्याकडे मी, क्षिती आणि फॉर that matter सुची, आम्ही तिघी सोडलं तर बाकी सगळे शेफ होते आणि सगळे खाऊ घालत होते आम्हाला काय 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 करून.
So yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you, thank you, thank you so much, thank you.
खूप खूप. Thank you.